आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नेहरु हौसिंग सोसायटीत मच्छिंद्रनाथ मंदिरात आज विष्णू यागाचा कार्यक्रम संपन्न. धुळे देवपुरातील नेहरु हौसिंग सोसायटीतील प्लॉट नंबर छप्पन्न येथील मच्छिंद्रनाथ मंदिराचा गुरुवार दिनांक सव्वीस रोजी दहावा वर्धापन दिन यानिमित्त मंदिरात विष्णू यागसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यात सकाळी नऊ वाजता देवता पूजन, दहा वाजता विष्णू यागाला सुरुवात करण्यात आली. दुपारी साडेचार वाजता पूर्णाहुती व महाप्रसादाचा वाटप करण्यात आला. मच्छिंद्रनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तसेच आलेल्या भक्तांसाठी मंदिर ट्रस्टीच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी श्री कमलाकर कुलकर्णी, सौ विद्या कुलकर्णी, नरेश कुलकर्णी, निलिमा कुलकर्णी, किशोर खैरनार, लता खैरनार, मीना खैरनार, जयेश कुलकर्णी, ख्याती कुलकर्णी, सुषमा चौगावकर, वेरुळकर, महेश कुलकर्णी व सर्व नाथ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
योगी स्वामी सद्गुरु श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु माधवनाथ महाराज की जय. सद्गुरु मंगलनाथ महाराज की जय. चित्रकूट निवासी योगाभ्यानंद माधवनाथ महाराजांच्या आणि जी पहिली गादी चित्रकूटला स्वामी मच्छिंद्रनाथांनी स्थापन केली आहे, त्या गादीचे जे विद्यमान अधिपती डॉक्टर मंगलनाथ महाराज यांच्या इच्छेतून आणि कृपा आशीर्वादातून संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेर देखील स्वामी मच्छिंद्रनाथांची मंदिरं स्थापन झालेली आहेत. आणि या त्यांच्या संकल्पनेमध्ये तर फक्त पाच मंदिरं होती, पण त्याहून अधिक मंदिरांची स्थापना जगभरात झालेली आहे. आणि त्यातीलच आपलं मंदिर चौथं मंदिर आहे विश्वयोगी स्वामी मच्छिंद्रनाथांचं. आणि धुळे जिल्ह्यातील हे एकमेव असं मंदिर आहे की नवसाला पावणारा नाथ म्हणून या नाथाची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर पसरलेली आहे. आज आपल्या या स्वामी मच्छिंद्रनाथ मंदिराचा दहावा वर्धापन दिन आहे. दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्यानंतर कोरोना पिरियडमध्ये धुळे शहरातील जवळजवळ साडेतीनशे ते चारशे लोकांनी सप्तशतीचे शंभर पाठ प्रत्येकी केले आणि त्यामुळे आपल्या इथे सप्तशृंगी मातेचं आगमन झालं आणि म्हणून तिला इथे त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता हे नाव देण्यात आलं. इथे नाथांची कुलस्वामिनी सप्तशृंगी माता आणि स्वामी मच्छिंद्रनाथ हे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे मनोइप्सित साध्य करीत असतात. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना या मंदिरात पूर्ण होत असतात. सद्गुरू मंगलनाथ महाराजांच्या आदेशाने इथे प्रत्येकाने यावं आणि आपल्या सद्गुरूंचं, मग तो कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो किंवा कोणत्याही सद्गुरूंचा शिष्य असो, त्याने इथे येऊन जर आपल्या इष्ट दैवतेचं ध्यान केलं, नामस्मरण केलं तरी स्वामी मच्छिंद्रनाथांचे आणि आई सप्तशृंगीचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होत असतात. इथे जी एक अनाकलनीय मनशांती सर्व भक्तांना प्राप्त होते ती मनशांती आणि प्रत्येकाने इथे येऊन प्राप्त करावी आणि स्वामींचे आणि सप्तशृंगी मातेचे आशीर्वाद घ्यावेत अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करते. आमच्या या मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम चालू असतात. त्यामध्ये आजचा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे. स्वामींच्या मूर्तीची स्थापना ही मोक्षदा एकादशीला झालेली आहे आणि आज त्याला दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. तसंच या मंदिरामध्ये दर पौर्णिमेला नवनाथ याग होत असतो, ज्योतिर्मय याग त्याला म्हटलं जातं आणि त्यानंतर ताक आणि खिचडीचा भंडारा असतो. तसंच परमपूज्य मंगलनाथ महाराजांचा जन्मोत्सव देखील साजरा होतो. महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम, संध्याकाळी गीतगायन, वाद्यवादन वगैरे असतं आणि असे अनेक कार्यक्रम. आता नुकताच गुरुचरित्राचा देखील कार्यक्रम झाला, सप्ताह झाला, दत्त जयंती, रामजन्म जन्मोत्सव, हनुमान जयंती, म्हणजे चैत्रापासून तर फाल्गुनापर्यंतचे दर महिन्याचे जेवढे उत्सव असतात ते सर्व उत्सव आपल्या मंदिरामध्ये साजरे होतात. ज्यांना जसं जमेल, जसा वेळ मिळेल तसं प्रत्येक भाविकाने, भक्ताने यावं आणि नाथांचे आणि मातेचे आशीर्वाद प्राप्त करावे ही नम्र विनंती. श्रीनाथ जयनाथ जय जयनाथ.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.